भारतीय जनता पार्टी अकोला जिल्ह्याच्या वतीने गेल्या जानेवारीत रमेश लोहकरे यांना शहराध्यक्षपदावर नियुक्ती केली होती. कार्यकाळ पूर्ण न होताच अकोला जिल्हा भाजपच्या वतीने नवनियुक्त अध्यक्षपदावर शिवम कानकुब्ज उर्फ बंटी महाराज यांची नियुक्ती केली असून या शहराध्यक्षपदाचा नियुक्तीचा वाद चांगलाच चिघळला आहे. पक्षातील कार्यकारिणीमधील अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी राजीनामे दिले असल्याचे मत यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील यांनी बाळापूर भाजपा शहराध्यक्षपदी शिवम कानकुब्ज उर्फ बंटी महाराज यांची नियुक्ती करण्यात आली असून तत्कालीन शहराध्यक्ष रमेश लोहकरे यांची पक्षाच्या वतीने जिल्हा कार्यकारिणीत जिल्हा सरचिटणीस म्हणून नियुक्ती करण्यात आली. तसेच बंटी महाराज कानकुब्ज यांची बाळापूर शहराध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल स्थानिक भाजपा पदाधिकारी यांना रुचली नसून तत्कालीन शहराध्यक्ष रमेश लोहकरे यांच्या कार्यकारिणीतील अनेक नाराज पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे सामूहिक राजीनामे भाजपा प्रदेश सरचिटणीस तथा आमदार रणधीर सावरकर यांच्याकडे दिले असल्याचे यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. परंतु पक्षातच कार्यकर्ता म्हणून काम करण्याची तयारी यावेळी दर्शवली आहे. निष्ठेने पक्षात काम करत असताना अचानकपणे बदल करणे हा प्रकार पदाधिकाऱ्यांना नाराज करण्यास ठरल्यामुळे शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी पदाचे सामूहिक राजीनामे दिले आहेत. यावेळी रमेश लोहकरे, अशोक मंडलेसर, गजानन इंगळे, ब्रिजमोहन मंद्रेले, रमेश हिरळकर, अरुण भागवत, गजानन कांबेकर, सुनील हिरळकर, गजानन कळसकर, सुभाष मेसरे, सुरेश शर्मा, गणेश धोपटे, दिनेश सोनवणे, दीपक हिरळकर, रमेश सोनवणे, गणेश भाजीपाले, शिवपाल सिंह शेखरवार, मनोज मंडले, रमेश बाविस्कर, रामराव भिसे, दीपक परिहार, मनोज मोदी, नारायण भुरवाले, कैलास सरवरे, मनोज बनसरे, अत्ता उल्ला खान, रविकांत किल्लेकर आदी पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचे पत्र यावेळी सादर केले आहे. पत्रकार परिषदेला भाजपचे ज्येष्ठ नेते प्रतिकांत शहा, गजानन खारोडे आदींची उपस्थिती होती.
सांगा भाऊ, हा बाळापूर शहर अध्यक्ष भाजपाचा पक्षाने नवनियुक्ती केली, याच्या अगोदर आपण भाजपचे शहर अध्यक्ष होते, तरी तुमचा कालावधी पूर्ण न झाला, तर तुमचं या नवनियुक्त शहर अध्यक्षाबद्दल काय म्हणणं आहे?
त्याच्याबद्दल तर मला एवढीच माहिती आहे की तो पक्षात सध्या बूथ प्रमुखही नव्हता आणि अचानकपणे त्याची नेमणूक झाली. त्यामुळे <clears throat> आमचे माझे जे सर्व पदाधिकारी होते ते नाराज झाले आणि त्यांनी सर्वांनी राजीनामे दिले, स्वतःच्या पदाचे दिले, पक्षाचे थोडी दिले.
आपण लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे उमेदवार खासदार अनुप धोत्रे यांच्या निवडणूक प्रचारात आपण चांगली कामगिरी केली.
हं.
चांगली कामगिरी केल्याबद्दल पक्षाने तुम्हाला जिल्हा चिटणीसवर पदोन्नती दिली. त्याबद्दल तुमचं तुम्ही जिल्ह्यावर काम करणार का नाही करणार?
नाही, मला ते जिल्हा चिटणीस पद पाहिजे नाही. मी काही अकोल्यावरून जिल्ह्यावरून काम करू शकत नाही. मला शहरातच सर्व कार्यकर्त्यांना घेऊन काम करायचे होते, पण हे अचानकपणे माझे माझं पद काढून घेण्यात आलं और दुसऱ्याला दिलं, हे याचं कारण मला आतापर्यंत समजलेलं नाही.
जो हा बाळापूर शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा नवनियुक्त शिवम कानकुब्जे यांची नियुक्ती झाली, तर याची नियुक्ती अकोला जिल्ह्याचे पदाधिकारी कोणी केली व तुमचा कोणावर रोष आहे?
पदनियुक्ती हे जिल्हाध्यक्षच करत असतात. माझ्या माहितीनुसार आमचे जिल्हाध्यक्ष यांनी ही नियुक्ती केलेली आहे.
मग आपण जे आता राजीनाम्याचे पत्र भारतीय जनता पार्टी प्रदेशचे सरचिटणीस आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्याकडे गेले होते, तर रणधीर भाऊची आपली भेट झाली का?
रणधीर भाऊची आमची भेट झालेली नाही, ते कुठे बाहेरगावी गेलेले होते, पण त्यांचे जे पी ए आहेत त्यांच्याकडे आमच्या कार्यकर्त्यांनी ती नेऊन दिले आणि तिथून सह्यासुद्धा घेऊन आले.
तर आपण यानंतर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करणार का का काही वेगळ्या
कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता जे पहिले होते ते आताही कायम राहून कार्य करणार आहोत, याच्यात तीळ मात्राही शंका नाही.
आपण आपण काही कोणत्या पक्षात जाण्याचा काही असा निर्णय घेणार का पुढे?
नाही, हा अजून काही विचार केलेला नाही. मला आमचे नेते रणधीर भाऊ सावरकर यांच्यावर पूर्ण विश्वास आहे.
प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.